नमस्कार मित्रांनो, तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत सिद्धार्थ गार्डनला. मी, रुपाली आणि रुपालीचा भाऊ आहे. तर मित्रांनो, आज आपण जाऊया सिद्धार्थ गार्डनला, बघूया. हे बघा फ्रेंड्स, इथं तिकीट आहे. आपण किती तिकीट आहे बघूया. मित्रांनो, आमच्या तिकीटचे तिकीट आहे 50 रुपये. माझं 20, रुपालीचं 20 आणि राहुलचं 10. कर फ्रेंड्स, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आता आपण इकडे प्राणी बघायचे. बघा मित्रांनो, इकडे पाणी आहे, इकडे रुपाली आहे. हे बघा मित्रांनो, हा राहुल काय करतो इकडं.
तुझा भाऊ आहे. मी काय करू आता?
तर मित्रांनो, आता आपल्याला आतमध्ये जायचे.
हे माझा लहान
पाणीच आहे तिकडे, काय आहे का? तर फ्रेंड्स, इकडं प्राणी आहे वेगवेगळ्या जातीचे. आपण बघूया प्राणी मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इकडं पाणीच आहे सगळीकडे.
फ्रेंड.
जवळ आलेलो आहोत. तिकडे आपण सिंह, वाघ ते आहे बघ.
नाही हो, आणखी लय लांब आहे.
लांब आहे का आणखी?
हा, काही म्हणते.
तर मित्रांनो, अजून खूप लांब आहे, आपण जाऊया. बुकिंग सेंटर आहे मित्रांनो.
ट्रेन मध्ये बसायचं पण तिकीट आहे.
हे बघा मित्रांनो, राहुल काय म्हणतो, ट्रेन मध्ये बसायचे, ते म्हणतो तिकीट भाडायचे. चला आपण इकडे जाऊया आता. हत्ती आहे, हत्तीचे पुतळे आहे तिकडं. इकडे ग्राउंड आहे, इकडे ग्राउंड. हे बघा मित्रांनो, इकडे प्राणी आहे, तिकडे बंद केलेलं आहे काय का नाही मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इकडे प्राण्याचं हे आहे. मला खूप उशीर झाला आहे, त्यामुळे गेट बंद केलेला आहे. आता आपण बाहेरचेच ग्राउंड बघूया. हे बघा फ्रेंड्स, इकडे प्राणी राहतात.
ते बघा.
बघा तिकडे गेट बंद केलेलं आहे मित्रांनो. आता आपल्याला इकडे बाहेरचेच बघायचे, आपण इकडे जाऊया मित्रांनो.
इकडे
हे बघा मित्रांनो, इकडे काय आहे आपण बघूया गार्डन मध्ये.
ट्रेनचा रोड, खाली ट्रेनचा रोड.
हे बघा मित्रांनो, हा इकडे ट्रेनचा रोड आहे, यासाठी सुद्धा तिकीट आहे मित्रांनो. इकडे ट्रेनचा रोड जातो.
कुठे गेली? तिकडे लय लांब आहे बाई. मित्रांनो, राहुल आणि ते तिकडे गेलेले. ते बघ, दाखवते मी. हा, ते बघा, ते बघा, ते राहुल तो तिकडे. हे बघा मित्रांनो, इकडे सगळीकडे झोके आहे. हे बघा ते, हे बघा ते मित्रांनो, राहुल बघा इकडे कसं हे खेळ काहीतरी काय ना, याला काय म्हणते कमेंट मध्ये नक्की सांग. हे बघा मित्रांनो, इकडं झोके, घसरगुंड्या, किती लोक आहे इकडं. हे बघा मित्रांनो. हे राहुल, हाय कर, हाय. चल राहुल, तिकडे जाऊ आपण. हे बघा मित्रांनो, इकडं घसरगुंड्या आहे, परत झोके आहे. ते बघा मित्रांनो, ते बघा त्या घसरगुंड्या, ते बघा त्या. हे बघा, आम्ही तिघ जण आले, मी, माझा भाऊ आणि ते येले. हे बघा मित्रांनो, हे इकडं हे असं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, राहुल. हे बघा, हे बघा मित्रांनो, इकडं झोके, परत घसरगुंड्या आहे. किती खूप मस्त आहे मित्रांनो. तुम्ही सुद्धा या, तुम्ही तर नक्की या. खेळत आहे माझा भाऊ. हे राहुल, हे बघा, हे बघा राहुल, चला आपण तिकडे जाऊ त्या याच्याकडं, तिकडला आपण आता तिकडला दाखवू. हे बघा मित्रांनो, आता आम्ही नाही का तिकडे जाणार आहे. तिकडं नाही का ते म्हणजे हा ते तिकडे ते हे आहे, ते काय म्हणते ते म्हणजे छोटे छोटे ते हा ते विचतात ते आहे.
इच्छू जाते तिकडे, इच्छू जाते, इच्छू जाते.
चला आपण आता तिकडे जाऊ. हे बघा मित्रांनो, हे ते बाबा काय म्हणते, काय याला काय म्हणते मला माहित नाही. हे बघा मित्रांनो, इंदू दादा, छोटा भीम, कृष्णा. हे बघा मित्रांनो, हे असं आहे.
नाही हे हे.
हे बघा मित्रांनो, हे असं आहे इकडं. हे बघा, आपण तुम्हाला सगळं दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, किती भारी आहे इकडं, किती भारी वातावरण आहे बघा मित्रांनो. हे बघा, आता तो माझा भाऊ चालला आहे बघा, ते अविनाश नाही का ते तिकडं आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा किती भारी आहे यार गार्डनला, किती किती खूप सुंदर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला आता भेटूया आता उद्याच्या व्हिडिओ पण, तोपर्यंत बाय बाय.